श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीरा योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण करणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर बाळा, तुझ्यासारखा भाग्यशाली बाळ कोणीच नाही. म्हणून बाळा, हा दिव्य संदेश स्वीकार कर. स्वामी आज्ञा समजून शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुला खूप मोठे रहस्य उलगडणार आहे. खूप मोठे संकेत असे मिळणार आहेत जे तुझ्या भाग्याचे द्वार उघडणार आहेत. हो बाळा, कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने जे काही सहन केले आहे, ज्या व्यथा सहन केल्या आहेत, आता त्या सर्वांमधून बाहेर पडण्याची योग्य वेळ आली आहे. तेव्हा बाळा, हा संदेश तुझ्या आयुष्यामध्ये तुला खूप प्रगतीपथावरती घेऊन जाणार आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने हा संदेश तू दुर्लक्ष करणार नाहीस. आम्हाला माहीत आहे शेवटपर्यंत हे सुंदर मार्गदर्शन तू ऐकणार आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, आता शुभ आशीर्वाद घडण्याची वेळ आली आहे. स्वामी माऊली तुझ्यासाठी काहीतरी दिव्य संदेश तुझ्यासमोर आणला आहे. तर बाळा, योगायोग समज आणि हा संदेश स्वीकार कर. कारण तुझ्या आयुष्यामध्ये ज्या शत्रूने तुला आजपर्यंत खूप त्रास दिला आहे, या सर्वांमधून बाहेर पडण्यासाठी, तुझ्या खचलेल्या मनाला उभारी आणण्यासाठी तू जे काही आजपर्यंत दुःख सहन केले आहेस त्या दुःखावरती फुंकर घालण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, आम्हाला माहीत आहे तू खूप उदास आहेस. तुझ्या मनामध्ये खूप काही प्रश्नांचा गोंधळ चालू आहे. तुझ्या जीवनामध्ये खूप मोठा संघर्ष चालू आहे. हो बाळा, असे समज की आम्ही तुमची ही घेतलेली खूप मोठी परीक्षा आहे. हो बाळा, आणि या सर्वांमध्ये तू उत्तीर्ण झाला आहेस, तेव्हा चिंता करू नको. आता यानंतर तुझे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. तुझ्या जीवनामध्ये तुझ्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. बाळा, हे शुभ आशीर्वाद आमचे प्रेम घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व स्वीकारण्यासाठी तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व स्वीकार करतो अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, संकट कितीही मोठे असू दे, जर तुझ्या ओठाशी माझे नाम आहे तर बाळा कोणत्याही संकटांना, कोणत्याही वादळांना तुला घाबरण्याची गरज नाही. जर तुझ्या मनामध्ये सकारात्मक आणि चांगले विचार आहेत तर बाळा तुला आम्ही कधीही एकटे पडू देणार नाही. स्वामी म्हणतात, जीवनात काहीही अशक्य नाही. जोपर्यंत तुमचा आमच्यावरती खंबीर विश्वास आहे तोपर्यंत बाळा तुला कशाचीही खंत नाही. हरल्यासारखे वाटत असेल तरीही माघार घ्यायची नाही. आता थांबायचे नाही, खचायचे नाही. जे काही करायचे आहे ते सर्वतोपरी करून दाखवायचे आहे. स्वामी म्हणतात, सतत चांगला विचार आणि चांगले बोल हेच तर तुमचे सुंदर जीवन घडवत असतात, तुमचे भविष्य घडवत असतात. कारण सकारात्मक विचाराने तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होतात. बाळा, आशेवर चाल. मनातील आशा, मनातील जो काही तुझा संयम आहे, आत्मविश्वास आहे, तो कधीही ढळू देऊ नको. तू एकटा कधीही नाहीस आणि यापुढेही नसणार आहेस, कारण ही स्वामी माऊली निरंतर तुझ्या सोबत आहे. आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. स्वामी म्हणतात, तुमच्यासमोर प्रत्येक दिवस खूप काही नवीन संधी घेऊन येत असतो. फक्त त्याकडे तुम्ही डोळसपणे पाहायला शिका आणि त्या संधीचे सोने करायला शिका. स्वामी म्हणतात, सकारात्मक विचार हीच माझी खरी कृपा आहे. तेव्हा बाळा, नकारात्मक विचार करून, वाईट कर्म करून स्वतःचे कर्म खराब करून घेऊ नकोस. चांगले कर्म करत राहा. फळाची अपेक्षा आणि चिंता करू नका, कारण सर्वस्वी देण्यासाठी ही स्वामी माऊली आहेच. तू कर्म कर, मी त्याचे फळ देण्यासाठीच तुझ्या समोर आहे. बाळा, सत्कर्म केल्याशिवाय तुझा उद्धार होणार नाही, कारण ज्यांचं जीवन सेवा आणि कर्मासाठी आहे त्यालाच माझं खरं आश्रय आहे, खरा आशीर्वाद आहे, खरी माझी कृपादृष्टी त्यांच्यावरती आहे. निष्काम कर्म करणाऱ्याला माझा पूर्ण आशीर्वाद लाभत असतो, याचे निरंतर ध्यान ठेव. स्वार्थासाठी नव्हे तर कर्तव्य म्हणून कर्म कर, कारण सतत कर्म करत राहणाऱ्याला कधीही आयुष्यामध्ये कशाचीही कमी भासत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा प्रत्येक श्वास माझ्या कृपेचा साक्षीदार आहे. कधीही स्वतःला एकटे सोडू नको. मी तुझ्या आसपास नाही तर मी तुझ्या आतमध्ये आहे, तुझ्या हृदयात आहे. माझा तुझ्या हृदयात निरंतर वास आहे. बाळा, आता न डगमगता न खचता पुढे चालत राहा, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा तुम्ही दुसऱ्यांचा जास्त चांगला विचार करता त्या क्षणी परमेश्वर तुमच्या बाबतीत विचार करत असतो. दुसऱ्यांना दिलेली मदत माझ्यापर्यंत पोहोचत असते, कारण परोपकारातून केलेला अध्यात्माचा अनुभव खूप विलक्षण असतो. म्हणून बाळा, नेहमी दुसऱ्यांचा विचार चांगला करत राहा. कधीही दुसऱ्यांविषयी मनामध्ये राग, द्वेष, मत्सर आणू नका. भीतीचा नाश करायचा असेल तर माझ्यावरील श्रद्धा कायम ठेवा. आत्मविश्वास आणि श्रद्धेचा संगम जेव्हा होतो तेव्हा कशाचीही खंत वाटत नाही, कारण स्वतःवरचा विश्वास हाच तुमच्यासाठी खूप मोठा आत्मविश्वास असतो सर्व काही कार्य करण्यासाठी. स्वामी म्हणतात, बाळा, माझे स्मरण करतोस ना, मग तुझ्या समोर आलेले संकट कधी पळून जाईल हे तुला देखील समजणार नाही, कारण सेवा हीच खरी साधना आहे. बाळा, जो चांगले कर्म करत असतो त्याला त्या चांगल्या कर्माची फळे ही मिळत असतातच. निरंतर चांगले कर्म करत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या जीवनामध्ये तुला काहीही अशक्य नाही. जोपर्यंत आमच्यावरती तुमचा खंबीर विश्वास आहे ना, मग तुझ्यासाठी आता काहीही अशक्य नाही. मनात सकारात्मक विचार ठेव आणि मग पहा तुझ्या आयुष्यात होणारे अद्भुत चमत्कार. हो बाळा, कारण जेव्हा जेव्हा नकारात्मक विचाराने तुम्ही जे काही कार्य केले आहे या सर्वांमध्ये तुम्हाला अपयशच तुमच्या पदरी पडले आहे. आणि ज्या क्षणापासून तुमच्या मनामध्ये सकारात्मक आणि चांगले विचार आल्यानंतर तुम्ही जे काही कार्य केले आहे त्यामधील तुम्हाला फरक जाणवला असेल. म्हणून बाळा, आम्ही वारंवार सांगत असतो, कर्म चांगले ठेवा, मनात विचार चांगले ठेवा, सकारात्मक विचाराने सर्व काही कार्य करा. जीवन हे एक तपश्चर्याच आहे आणि श्रद्धा सबुरीने ते जगायचे असते. जीवनात येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा स्वीकार कर, कारण तो क्षण माझ्या इच्छेनेच तुझ्या आयुष्यामध्ये आलेला आहे. तेव्हा बाळा, सच्च्या मार्गाने चालणाऱ्याचे जीवन मी स्वतः घडवतो याची निरंतर आठवण ठेव. जर तुझे मन शांत असेल तर जीवन आनंदमय होईल. जीवनात सुखदुःख येतात जातात, पण माझं स्मरण तुला नेहमी सावरणार आहे, सर्वांमधून बाहेर काढणार आहे. मग त्या तुझ्या आयुष्यामध्ये कितीही चिंता, दुःख तुझ्या पाठीमागे लागलेली पनवती असो, या सर्वांमधून तुला बाहेर काढणार आहे. कारण बाळा, तू आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस आणि असे समज की हेच तुझ्या निरपेक्ष भक्तीचे फळ आहे की ही स्वामी माऊली निरंतर तुझ्या सोबत आहे. बाळा, माझ्यावरती विश्वास ठेवून जगणं शिक. संकट क्षणभंगूर होतील. जीवनात निष्ठा आणि संयम ठेव. सर्व काही योग्य वेळी तुला मिळाल्याशिवाय राहणार नाही. प्रामाणिक जीवन जगणं हीच खरी भक्ती आहे.
म्हणूनच कधीही कोणाविषयीही मनामध्ये खोटेपणा आणू नका, वाईट विचार आणू नका. प्रामाणिक जीवन जगणं हीच माझ्यावरती केलेली खरी भक्ती आहे. जग बदलतं, काळ बदलतो, पण माझ्यावर ठेवलेली श्रद्धा तुमचे जीवन घडवते. माझ्यावर ठेवलेला विश्वास तुमचे आयुष्य बदलते आणि माझ्यावरती माझी निरपेक्ष भक्ती करणाऱ्यांचे आयुष्यामध्ये प्रचंड अद्भुत चमत्कार घडू लागतात. स्वामी म्हणतात, <clears throat> बाळा धीर सोडू नकोस, माझं नाव घे, तुला मार्गदर्शन आपोआप घडेल, आपोआप तुला वाटा सापडतील. हरलास तरी चालेल, पण प्रयत्न करू सोडू नकोस, खचू नकोस, माघार घेऊ नको. मी निरंतर तुझ्या पाठीशी आहे. स्वतःवरती विश्वास ठेव, माझे स्मरण निरंतर करत राहा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता यश अटळ आहे. आता अपयश तुझ्या जवळ देखील फिरकणार नाही. बाळा, ही तुला आलेली संकटे, तुझ्यासमोर आलेले हे वादळ तुझी परीक्षा पाहत आहेत. फक्त हार मानू नको. मनावरचा ताबा आणि संयम, आत्मविश्वास जरा देखील ढळू देऊ नको. उठ, आता खचून जाण्याचे दिवस संपले आहेत. पुढे चाल, मी तुझ्या प्रत्येक पावलाबरोबर आहे. स्वामी म्हणतात, बाळा धैर्य, संयम आणि आमच्यावरची निष्ठा म्हणजे स्वामी कृपा. कधीही न घाबरता केलेले कार्य म्हणजे तुझ्यामधील खूप मोठे कौशल्य आहे. बाळा, अंधारामध्येही चालत राहा, कारण माझा प्रकाश तुझ्या पाठीशी आहे ना, मग घाबरतो कशाला? दिवस वाईट असू शकतात, पण तू नाही. माझ्यावर श्रद्धा ठेव, कारण माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तू जे काही कार्य करत आहेस त्यामध्ये तुला अपार यश मिळणार आहे. तुझी उन्नती प्रगती पथावरती तू जाणार आहे. आकाशाला गवसणी घालण्याचे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये आले आहेत. बाळा, तुझ्यासमोर जर हा सुंदर वर्तमान काळ उभा आहे, तर बाळा त्या भूतकाळातील कटू आठवणींना किती दिवस तू कवटाळून बसणार आहेस? कारण त्या आठवणी तुला काही देत नाहीत, तर फक्त मानसिक त्रास आणि टेन्शन देत आहेत. या सर्वांमधून आता बाहेर पड, कारण तुझ्यासाठी खूप काही हे मार्गदर्शन तुझ्या समोर आहे. खूप काही संकेत, शुभ संकेत तुझ्या समोर आहेत. तेव्हा बाळा, आता थांबू नको, आता निरंतर चालत राहा. तुझं मनच तुझी ताकद आहे. तुझ्या मनातील सकारात्मक विचार तुझे जीवन आणि तुझे आयुष्य घडवणार आहेत. बाळा, या सर्वांमध्ये माझे स्मरण निरंतर असू दे. कधीही स्वतःला एकटे समजू नको, कारण ही स्वामी माऊली तुला कधीही एकटे सोडणार नाही. तुझ्या प्रत्येक पावलागणिक, तुझ्या श्वासागणिक सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला देखील हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी तुझेच प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलीच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, हीच मी स्वामीचरणी मनापासून प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुझ्या शत्रूने तुझ्या आयुष्यातून सुख, आनंद सर्व काही हिरावून घेतलं आहे. बाळा, जे गेलं ते महत्त्वाचे नाही, पण जे तुझ्या आता आयुष्यामध्ये येणार आहे, खूप काही आनंदाचे तुला असे काही मिळणार आहे ज्यासाठी तू आमच्याकडे निरंतर प्रार्थना केली आहेस. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुझी प्रार्थना आमच्यापर्यंत पोहोचली आहे. आता याच प्रार्थनेचे फळ तुला मिळणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. बाळा, तुझा भाग्योदय आणि तुझा विजय आता निश्चित करण्यात आला आहे. सर्व वाईट प्रारब्धापासून तू मुक्त झाला आहेस. हा खास संदेश फक्त तुझ्यासाठी आहे, म्हणूनच याचे स्मरण कर, याचे स्वीकार कर आणि शेवटपर्यंत ऐक. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझे जीवन बदललेले तू पाहून खूप आनंदित होणार आहेस. हो बाळा, तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणारा हा क्षण तुझ्या समोर आहे. तेव्हा बाळा, तुला काहीतरी सांगण्यासाठी, काहीतरी शुभ संकेत देण्यासाठीच हा तुझ्या समोर दिव्य संदेश, पवित्र संदेश आला आहे. तर बाळा, विसरू नको, दुर्लक्ष करू नको आणि दुर्लक्ष करून पुढे अजिबात जाऊ नको. शांत मनाने शेवटपर्यंत ऐक, कारण तुझ्यासाठी दैवी आशीर्वाद, शुभ आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. तेव्हा बाळा, जे काही कष्ट करत आहेस त्यामध्ये अपार यश मिळण्याचा हा क्षण, ही योग्य वेळ तुझ्यासमोर आली आहे. बाळा, आता ह्या स्वामी माऊलींचा संदेश तुला अश्रू देणाऱ्या लोकांना धडा शिकवण्यासाठीच आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत मनात ठेवून सर्व काही सहन केले आहेस, याच विश्वासावर की कधीतरी तुझ्या मनासारखे पण होईल. हो बाळा, आता ते सर्व अशक्य ते शक्य होणार आहे. सर्व काही तुझ्या मनातील स्वप्न, सर्व काही इच्छा आता पूर्ण होणार आहे. जे आजपर्यंत झाले आहे, जे सहन केले आहेस, यापुढे नाही. यापुढे सुख, वैभव आणि आनंद तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहे. बाळा, जे झाले ते होणारच होते. जे होणार आहे आता ते चांगल्यासाठीच होणार आहे. हा सकारात्मक विचार मनामध्ये ठेव. जी व्यक्ती परमेश्वरावर मनापासून विश्वास ठेवते बाळा, त्या व्यक्तीचे कधीही वाईट होऊ देत नाही. जिथे विश्वास आहे तिथे पुराव्यांची गरज लागत नाही. मग ती भक्ती असो वा व्यक्ती, जिथे निरपेक्ष भक्ती आहे तिथे ही स्वामी माऊली आहे. जिथे अखंड नामस्मरण आहे तिथे या स्वामी माऊलीचा निरंतर वास आहे. स्वामी म्हणतात, भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाहीत, परंतु ते अशक्य गोष्टीलाही शक्य करून दाखवतात. चांगल्या वेळेचा अहंकार हा नेहमी वाईट वेळेला आमंत्रण देत असतो. म्हणूनच आपल्या मनामध्ये कधीही अहंकार ठेवू नका. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहू नका, तर यावरती समाधानी कसे राहता येईल, आहे त्या परिस्थितीमध्ये स्वतःला सुखी आणि आनंदी कसे राहता येईल हे ज्याला कळले त्याला खरे आयुष्य जगायला समजले. स्वामी म्हणतात, बाळा, नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झाले आहे. स्वतः जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं. तुझ्या प्रत्येक संघर्षाची आता कहाणी लिहिली जाणारच आहे बाळा. मग तुझ्यासोबत जरी कोणी नसेल तरी ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी माऊली सदैव तुझ्या पाठीशी उभी राहणार आहे. बाळा, अनुभव नेहमीच आयुष्यात खूप काही शिकवण देत असतात, तेव्हा कोणाच्याही चुका मोजत राहू नका. आयुष्य त्याला त्याच्या चुकांची शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. कारण चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेत असतो, पण साथ कधीही सोडत नाही. स्वामी भक्तांनो, हा संदेश आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.